हाय एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. तर आजच्या व्लॉगमध्ये ना मी तुमच्यासोबत माझं काही जे SkincareRoutine आहे, body care routine आहे आणि hair care routine आहे ते तुमच्यासोबत मी इथे आज शेअर करणार आहे. आता माझी Skin तर आहे ऑइली. तुम्ही मोस्ट ऑफ व्हिडिओमध्ये बघितलं असेल की मी वीकली जे आहे हे मुलतानी मातीचं पॅक यूज करत असते, बट विंटरमुळे मी ते काही यूज करत नाही आहे, कारण माझी Skin ना खूप जास्त ही ड्राय होते. आणि सेकंड जे आहे, पंधरा दिवसातून ना मी हे एव्हरयूजचं स्क्रब यूज करते, ते सुद्धा आज मी काही यूज करणार नाही. अगदी तीन ते चार दिवसापूर्वी मी हे यूज केलं होतं, जे की मी शॉर्ट व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलं होतं. ओके, आता फेसवॉशमध्ये ना मी दोन फेसवॉश यूज करते, कारण ऑलरेडी माझी Skin ही ऑइली आहे आणि मला ॲक्नेचा सुद्धा भरपूर असा प्रॉब्लेम होतो. तर जे फर्स्ट फेसवॉश आहे ते आहे हे डी मिलान. आता हे डेली मी यूज करत नाही, हे फक्त मी वीकमधून दोन वेळेस यूज करते. आणि खरंच जर पिंपल असतील तर तुम्ही डेली यूज करू शकता, खूप छान इफेक्टिव्ह आहे आणि प्लस हे ना डार्क स्पॉटसुद्धा कमी करण्यासाठी खूप जास्त हेल्प करतं. बट आता माझी Skin बऱ्यापैकी हेल्दी झाली आहे, त्यामुळे मी हे आठवड्यातून फक्त दोन वेळा यूज करते. आणि सेकंड जे आहे ते हे भरपूर लोक ऑलरेडी यूज करतात, ते आहे सिम्पल फेसवॉश. हे मी डेली यूज करते. तर फेसवॉशमध्ये हे दोन फेसवॉश मी यूज करत असते. आता येऊया आपल्या बॉडी केअरकडे. तर बॉडी केअरमध्ये जे स्क्रब मी यूज करते, तुम्ही माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये हे बघितलं असेल, जे की मी घरीच बनवते. आता हे बनवायचं कसं? सो ह्याच्यामध्ये मी काय करते, जे सिंगाड्याचं पीठ आहे ते तुम्ही घेऊ शकता किंवा मार्केटमध्ये ऑलरेडी मिळतात ते आणायचे. सोबतच मखाणे असतात ते हलके असे ड्राय रोस्ट करून घ्यायचे आणि थोडे म्हणजे जेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्ही सिंगाडे घेणार तेवढ्याच क्वांटिटीमध्ये मखाणे घ्यायचे आणि ते मिक्सरला अगदी व्यवस्थित असे बारीक करून घ्यायचे. सो आता हे यूज कसं करायचं, एका वाटीमध्ये जेवढं तुम्हाला स्क्रब हवं आहे तेवढं टाकून घ्यायचं, त्याच्यामध्ये रोज वॉटर ॲड करायचं, थोडंसं दही आणि हळद. आता मी दही आणि हळद हे ॲड करत नाही, मी त्याच्यामध्ये फक्त रोज वॉटर टाकते आणि छान असं स्क्रब करून घेते. खूप छान असं इफेक्टिव्ह आहे, तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. आणि हे ना मी मंथसाठी एकदम बनवून स्टोअर करून ठेवत असते. आता दुसरं हे अवेलेबल नसलं तर तुम्ही कॉफी स्क्रब यूज करू शकता. आपली जी काही कॉफी आहे ती घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं हनी आणि थोडीशी हळद टाकायची आणि त्यांनी सुद्धा बॉडी खूप छान अशी एक्सफोलिएट होते. बघा असा काही हा स्क्रब दिसतो बनवल्यानंतर. आता यामध्ये मी कर्ड, हनी प्लस टर्मरिक काही यूज केलेलं नाही आहे, फक्त यामध्ये मी रोज वॉटर यूज केलं आहे. जर तुम्हाला हव्या असेल तर त्या गोष्टी तुम्ही यूज करू शकता, नाहीतर फक्त जर तुम्ही रोज वॉटर जरी यामध्ये यूज केलं तरी बॉडी खूप छान ही एक्सफोलिएट होते.
तर आज मी केलेला आहे हेड वॉश आणि विंटर सीझन असो, रेनी असो, समर असो, माझ्या केसांमध्ये डॅन्ड्रफ हा होतच राहतो. सो विंटर सोडून बाकी सीझनमध्ये मी ना गाय ग्लायकॉलिक ॲसिड हे यूज करत असते. हे लावल्यानंतर अगदी तीस मिनटानंतर मी हेड वॉश करत असते. सो आता ते सध्या मी यूज नाही करत आहे. आता विंटरमध्ये माझ्या केसामध्ये खूप भरपूर असा डॅन्ड्रफ होतो, त्यामुळे एक शॅम्पू आहे मी इथे मेन्शन करते, जे की आहे कीटो स्कॅल्प, ते मी यूज करते. खूप युजफुल आहे, आठवड्यातून दोन वेळा मी यूज करते. आता केसां हेड वॉश केल्यानंतर केसांमध्ये येतो फ्रिझीनेस, त्याच्यासाठी मी हे सिरम यूज हे जे आहे ना फक्त केसांच्या लेंथवर मी अप्लाय करत असते. हे काही स्कॅल्पवरती मी अजिबात अप्लाय करत नाही, फक्त लेंथवरती. खूप छान अशी शाईन येते. त्यानंतर आहे मॉइश्चरायझर. मॉइश्चरायझरमध्ये हे पॉन्ड्सचं एक मॉइश्चरायझर मी यूज करते आणि प्लस हे एपिसॉफ. आता एपिसॉफमध्ये सनस्क्रीन प्लस मॉइश्चरायझर दोन्ही आहेत, त्यामुळे सेपरेट अशी सनस्क्रीन लावण्याची काही गरज पडत नाही. आणि सनस्क्रीनमध्ये ही एपिसॉफ सोडून एक आहे ही अरोमा मॅजिकची aloe vera gel base sunscreen, ती एक मी यूज करत असते. ऑइली स्किनसाठी तर हे बेस्ट आहे, कारण आता मॉर्निंगमध्ये तर रेग्युलर आपलं फेसवॉशनंतर डायरेक्टली मी एपिसॉफ यूज करते, त्याच्यावरती मी काही अप्लाय करत नाही. नाईट आता नाईट रुटीन मी तुमच्यासोबत बऱ्याच वेळा शेअर केलेलं आहे. फेसवॉशनंतर मिनिमायलिसचं नियासिनामाइड मी यूज करते आणि ते झाल्यानंतर दोन तीन सेकंदानंतर त्याच्यावरती मी ही पॉ Pond's super light gel apply करते. आता हे जे आहे मिनिमायलिस्टचं नियासिनामाइड, ते मी डेलीच यूज करते, बट आठवड्यातून दोन वेळा मिनिमायलिस्टचंच रेटिनॉल मी हे यूज करत असते. आता तुम्ही अबाउट ट्वेंटी फाय हे रेटिनॉल यूज करू शकता, बट तुम्ही जर रेटिनॉल यूज केलं तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला सनस्क्रीन ही कंपल्सरी लावावीच लागेल. त्यानंतर आहे लास्ट हे बॉडी लोशन. आता बॉडी लोशनमध्ये दोन हे बॉडी लोशन माझे फेवरेट आहे. फर्स्ट ऑफ ऑल हे अल्मंड हनीचं आहे एक यश म्हणून, आणि त्याच्यानंतर हे आयुरचं आहे. हे तर मी ऑलरेडी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये पण सजेस्ट केलं होतं. हे आयुरचं जे आहे ना ते समरमध्ये खूप चांगलं यूज करायसाठी. आता विंटरमध्ये तर मी हे अल्मंड हनी यूज करते सध्या. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे फेशियल्स हेअरसाठी मी काय यूज करते, तर त्यासाठी मी ना हे कार्मेसीचं फेशियल hair रेझर यूज करते. आता हे यूज कसं करायचं, तर सगळ्यात आधी मी हे पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर आहे ते पूर्ण फेसवरती एक थिन लेअर लावून घेते आणि त्यानंतर हे रेझर यूज करायचं. आता जर तुम्ही बिगनर्स असाल तर त्यांच्यासाठी तर हे खूप छान असं आहे. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या अशाच नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.